पदासाठी आपली वर्णी लागलेली आहे, काय सांगाल?
आज फार आनंद झाला आहे की महापौर पदासाठी माझी ही निवड झालेली आहे. वरिष्ठ आमच्या पक्षाचे वरिष्ठ आहे, त्यांनी मला आदेश दिला आहे की महापौराचा फॉर्म भरायचा आहे आणि त्यामुळे मला फार आनंद होत आहे.
पक्षाने जी संधी दिली त्याबद्दल काय सांगणार ताई?
पक्षाने संधी दिली त्याबद्दल मी सांगू इच्छिते पक्षाला आणि सर्व जळगावकरांना की त्या संधीवर मी पुरे म्हणजे माझ्या ह्या महापौर पदाच्या खुर्चीला मी पुरेपूर न्याय देऊ इच्छिते.
शहरासाठी काय काय आम्हाला?
शहरासाठी आम्ही सर्व एक टीम मिळून काम करणारा, महायुतीचे जितकेही नगरसेवक आहे, भाजपाचे जितके नगरसेवक आहे, एक टीम बनून आम्ही सर्व काम करणार आहोत आणि जळगावकरांसाठी काहीतरी एक नवीन म्हणजे उपक्रम राबवून म्हणजे विकास हे करणार आहोत.
अनेक वर्ष ज्येष्ठ नगरसेविका होत्या, कामाची पावती भेटली का आज खऱ्या अर्थाने?
हो, नक्की दादा, असं आनंद होतोय की आज त्याची पावती मिळाली. ते विश्वास होताच आमच्या आमदारांवर आणि खासदारांवर आणि गिरीश भाऊ यांच्या सर्व नेत्यांवर माझा विश्वास होता की पावती ही मिळणारच आहे.
विशाल मंत्री पाटील. विशाल मोहिते पाटील यांनी मंचावर यायचे.
त्यामुळे सर्वांचे मी आभारी आहे.
युवकां युवक ठीक आहे.